19 दिवसांपासून पायी चालत असलेल्या संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचा गोल रिंगण सोहळा वाखरी येथे पार पडला.
गेल्या 18-19 दिवसांपासून सावळ्या विठुरायाच्या भेटीसाठी पंढरपूरच्या दिशेने पायी मार्गक्रमण करीत असलेल्या संत तुकाराम महाराज पालखीचे उभे व संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखीचे पालखी मार्गांवरील सर्वात मोठा गोल रिंगण सोहळा बाजीराव विहीर वाखरी येथे पार पडला. रिंगण सोहळ्या अगोदर काही वेळ वरुण राजाने हजेरी लावली, तरीही रिंगण सोहळा वेळेत पार पडला. या नेत्रदीपक सोहळ्यानंतर संत तुकोबा, संत माऊलींच्या या प्रमुख संतांच्या पालख्यांसह विविध संत महंतांचे पालखी सोहळे दिंड्या पंढरीच्या शिवेवर असलेल्या वाखरी येथे शेवटच्या मुक्कामासाठी मार्गस्थ झाल्या. बाजीराव विहीर येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेल्या उभ्या रिंगणाचा आनंद डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी भाविकांमध्ये चैतन्य होते. सायंकाळी 4:30 वाजता या दोन्ही पालख्यांचा रिंगण सोहळा पार पडला. रिंगणानंतर अश्वांच्या टापांची माती कपाळाला लावणे, घोड्यावर उधळलेल्या खारका गोळा करण्यासाठी भाविकांची झुंबड उडाली. संत तुकोबा व माऊलींच्या पालखी सोहळ्यासाठी सर्व संत महंतांचे पालखी सोहळे वाखरीत विसावले. पालखी मार्गावरील बाजीराव विहीर येथे संत तुकोबारायांचे शेवटचे उभे रिंगण पार पडले. काका चोपदार, पालखी सोहळा प्रमुख संतोष मोरे महाराज, संजय मोरे महाराज व अजित मोरे महाराज यांनी रस्त्यावर रिंगण लावले. रथ बरोबर मध्ये उभा करून वारकरी दोन उभ्या लाईनमध्ये विठू नामाचा गजर करीत तल्लीन होऊन नाचत होते. तसेच अश्व केव्हा येतोय याची वाट पाहत होते. दोन्ही अश्वांनी एक फेरी मारून रिंगण पूर्ण केले व नंतर रथाजवळ जाऊन पादुकांचे खाली वाकून नमस्कार करून दर्शन घेतले. अश्वाचे रिंगण पूर्ण होताच दिंड्या दिंड्यांमध्ये फुगडीचे खेळ सुरू झाले.